गोल्डन स्टार फॅमिलीला.
यस, सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. यस, माझं नाव विष्णुपंत सोनवणे.
येस, बाय बॅकग्राऊंड काय करता?
सर, मी एक शेतकरी आहे.
एक शेतकरी आहेत विष्णुपंत सोनवणे सर. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून जॉईन झाला?
सर, पावणे तीन वर्ष झाले मला ह्या आरोग्य परिवारात जॉईन करून.
पावणे तीन वर्ष झाले. ओके. आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता सर?
चॅलेंजेस म्हणजे माझं वय आता सदोतीस चालू आहे आणि वयाच्या पस्तीस वर्षी मी आरोग्य परिवार जॉईन केला. तर खूप साऱ्या अशा डिसऑर्डर घेऊन आलो होतो की की माझं वजन झालं होतं अठ्ठ्याऐंशी किलो आणि अठ्ठ्याऐंशी किलो वजन झाल्यामुळं शरीराला नको त्या डिसऑर्डर लागल्या होत्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षी.
येस.
कारण वाढलेल्या वजनामुळे पोट कुणीकडे सुटलं होतं, फुटबॉल झाला होता पोटाचा. त्याच्यानंतर ह्या वयात गुडघे दुखायला लागले होते. त्याच्यानंतर हायपर ऍसिडिटी, खूप अशा असंख्य डिसऑर्डर घेऊन मी आरोग्य परिवारात आलो होतो. आणि पहिल्या नव्वद दिवसामध्ये सर मी आरोग्य परिवारात जॉईन झाल्यावरती अठरा किलो फॅट लॉस केला.
पहिल्या नव्वद दिवसामध्ये स्वतःचा अठरा केजी फॅट लॉस त्यांनी स्वतः केलेला आहे. तर अमेझिंग असा बदल स्वतःमध्ये घडवला आहे, त्याबद्दल आपण त्यांचा ट्रान्सफॉर्मेशन पाहूया. सर, ज्या डिसऑर्डर होत्या तुम्हाला, त्या डिसऑर्डर मध्ये काय बेनिफिट मिळाले?
सर, पहिल्या एक महिन्यामध्ये म्हणजे ऍक्च्युली मला तर वर्कआउट जमतच नव्हतं. कसं वर्कआउट करायचं, कारण मी होतो पस्तीस वर्षाचा, पण मला वाटायचं मी आता पन्नास वर्षात झालोय, कारण फिलिंग ती जाणवायची वाढलेल्या वजनामुळे. आणि सतत एक माइंडमध्ये टेन्शन राहायचं की कधी आपल्याला काय होऊ शकतं याचा भरोसा नाही. मी हे कधी वाईफला पण सांगितलं नाही, कारण मी स्वतःशीच झुंज करायचो माझ्या शरीराशी, काय आपलं शरीर आहे आणि आपण काय झालोय. वरतून तर मी खूप स्ट्रॉंग दिसायचो, पण आतून पूर्ण पोखरलेला होतो. त्याच्यामुळं शरीर साथच देत नव्हतं. कुठल्याही दिवसाआड मला दवाखान्यात जावं लागायचं. आयडेक्सच्या बाटल्या सर माझ्याकडे रोज, मी दर आठ दिवसाला एक आयडेक्स आणि एक झेंडूबाम पूर्ण अंगाला चोळायचो, कारण ते शरीर तेवढं पेन करायचं.
एवढं सारं सर जीवन जगत होता, तेवढे त्रास घेऊन नेमकं काय वाटायचं बरं बाबा, आपण किती दिवस जगू असं वाटायचं आपल्याला?
सर, कधीच मी म्हणजे कोणालाच सांगितलं नाही. मी मागच्या अनुभव पण मध्ये सांगितलं का मी मी माझ्या स्वतःच्या वाईफला पण सांगितलं नाही की मी आतून किती तुटलो होतो, कारण मलाच समजायचं माझे शरीर काय करू राहिले आणि आतून काय होतंय त्याला. सर, रोज एक नवीन प्रॉब्लेम उभा राहायचा, रोज नवीन. आणि मी रोज जायचो दवाखान्यात, रोज एक गोळी आणायचो किंवा डॉक्टरकडे जायचो, रोज डॉक्टरचा सल्ला घेणे आणि रोज दोन चार दिवसाने एक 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 दोन चार दिवस मला खूप व्हायचे दवाखान्यात जायला आणि तीन तीन चार चार दिवसाचे रेग्युलर डोस आणायचो मी.
येस,
तर पण पहिल्या दोन महिन्यामध्ये गोळी नाही, काही नाही. नव्वद दिवसामध्ये तर त्या गोळ्याही नाही, आता आयडेकची बाटली नाही, काहीच नाही. एकदम fit and fine sir.
क्या बात है. हे पाहू शकतो विष्णुपंत सोनवणे सर ज्यावेळेस गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाले, अमेझिंग असं खूप सारं फॅट घेऊन आले होते आणि त्यानंतर आज एनर्जेटिक कपल जबरदस्त जोडीने आणि गोडीने एक्सरसाइज करतात. सुंदर असा बदल स्वतःमध्ये घडवलाय. काय सांगाल सर ह्या सगळ्या बदलाचं? टोटल किती फॅट लॉस केले म्हणले सर?
सर नव्वद दिवसामध्ये मी अठरा किलो वजन कमी केलं.
नव्वद दिवसामध्ये अठरा केजी म्हणजे तीन महिने सातत्य स्वतःच्या शरीरासोबत कसरत केली, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार दिला आणि आज आपल्या समोर फिटनेस मध्ये आहेत. किती महिने झाले, किती क- पहिल्या तीन महिन्यात कमी झालं ना, आजही मेंटेन आहात सर?
येस सर, अजून एक पण ग्रॅम मी वजन वाढून दिलं नाही आणि वाढलं पण नाही कधी. आणि म्हणजे आता बघा, शेतकरी असो आहे मी आणि त्याच्यानंतर आता एक कोच पण बनलो आहे. आता कुठं गेलो तर म्हणजे कोणी म्हणलं हे खा ते खा, कारण ते प्रेमानं चारतात, आम्ही खातो. पण वजन मेंटेन कसं ठेवायचं हे आता आम्हाला माहिती झालंय. त्याच्यामुळं वजन वाढतंय हे डोक्यातून काढून टाकायचं. कधीच मी वजनाचं टेन्शन घेतलं नाही.
क्या बात आहे. तर अमेझिंग, त्यांना माहिती ते मेंटेन कसं काय ठेवायचं, त्यामुळे भरपूर खाऊन वजन मेंटेन ठेवलंय त्यांनी. तर हे तुम्हाला सुद्धा शिकायला मिळणार आहे. तर खूप खूप अभिनंदन सर. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की विष्णुपंत सोनवणे सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी वेल्दी आणि हॅपी आयुष्याच्या आणि होळीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा सर.
येस सर, सर्वांना माझ्यातर्फे, गोल्डन स्टार फॅमिली तर्फे सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या होळीत एकच संकल्प करा, नवीन फॅमिली मेंबर असतील का तुमच्या ज्या डिसऑर्डर असतील त्या सगळ्या होळी आईला देऊन टाका आणि उद्यापासून आजच पासून नवीन एक सुरुवात करा आणि आपलं जीवन नव्वद दिवस माझ्यासारखं बदलून टाका. कारण हे जीवन खूप अनमोल आहे आणि हा सकस संतुलित आहार जो घेतोय आपण तो खूप अनमोल आहे. कारण मी माझी क्षमता नव्हती वर्कआउट करण्याची. मी thank you म्हणाल आमच्या मॅडमला का त्यांनी मला पहिले सात दिवस सात दिवस आपला सकस संतुलित आहार डेली मला द्यायचा न चुकता, आणि त्याच्यामुळे मी वर्कआउट करायला लागलो. तर नाही तर माझी वर्कआउट करण्याची क्षमता बिलकुल नव्हती. आणि मी वर्कआउट करताना सात दिवसानंतर सुद्धा लागलो तर मी पडायचो, कारण मला माझं शरीरच तोलत नव्हतं सर.
येस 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 खूप अमेझिंग. म्हणजे किती सुंदर एक्सपिरियन्स सांगितलाय आणि त्यांनी सांगितलंय की नाईन्टी डेज चॅलेंज तुम्ही स्वतःला घ्या, नक्की तुमच्यामध्ये हा बदल होऊ शकतो. कोचनी सांगितलेलं परफेक्ट पद्धतीने ऐका, हा सुंदर असा बदल तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा येऊ शकतो आणि तुम्ही सुद्धा एक फिट अँड फाईन आयुष्य जगू शकता. खूप सुंदर संदेश दिलाय सर, thank you, धन्यवाद आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी हॅपी निरोगी.